नुकताच आषाढ संपला आणि माझा आषाढ तळणीचा व्हिडिओ टाकायचाच राहिला. आता आमच्याकडे आषाढ तळतात, सो मी गोड पुऱ्या करायचं ठरवलं होतं. रात्रभर गूळ भिजवून ठेवला होता, गव्हाचं पीठ घेतलं, चिमटीभर मीठ टाकलं, मोहनासाठी तेल घेतलं आणि हेच गुळाचं पाणी घालून मस्तपैकी कडक डो तयार करून घेतला. डो कडक ठेवायचा आहे, पुरी त्याने क्रिस्पी होते. आता ह्या डोला आपण दोन मिनिटं रेस्ट देऊया. गोड पुऱ्यांसोबत येलो बटाट्याची भाजी खूप अप्रतिम लागते, सो तेच मी करायचं ठरवलं. त्यासाठी मी घेतले कांदा कट करून घेतला, मिरची घेतली, कढीपत्ता, कसुरी मेथी, वाटाणे आणि थोडासा लसूण. ह्या सगळं साहित्य तयार करून घेतलं. तोवर बटाटेसुद्धा मी उकडून घेतले होते. आता ह्या बटाट्याची सालं काढून त्याला पीसेसमध्ये मी कट करून घेणार आहे आणि एकदा का हे बटाटे पीसेसमध्ये कट करून झाले की लगेच आपण भाजीला फोडणी घालूया. आता त्यासाठी तेल घेतले, त्यात जिरं घातलंय, मोहरी घातली. जिरे मोहरी छानपैकी तडतडलं की लगेच आपण मिरच्या घालूया. मिरच्यासुद्धा छान दोन मिनटं फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण लसूण आणि कांदा घालायचा आहे. लसूण कांदासुद्धा गोल्डन रंग येईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी थोडीशी हळद घालते. आता ही हळद मिक्स करून झाल्यानंतर काय सुंदर रंग आला आहे बघा. आता आपण घालूया वाटाणे. वाटाणे मी फ्रोझन घेतलेत, सो ते वेगळेच शिजवून घ्यायची गरज नाही आहे. ते तेलात घातले की लगेच सॉफ्ट होतील. लगेच आपण पीसेसमध्ये कट करून घेतलेले बटाटे घालूया आणि हे छान मिक्स करून झालं की त्यानंतर चवीपुरता मीठ घातले, थोडीशी साखर घातली. साखर का तर साखरेने सगळे फ्लेवर्स बॅलन्स होतात. नंतर आपण घालूया कसुरी मेथी आणि सगळं मिक्स मिक्स करून घ्यायचं आणि आपली भाजी तयार आहे. आता पुऱ्या मी लाटून आणि कट करून ठेवल्या होत्या, तुम्हाला ते काही दाखवायची गरज नाहीच आहे. सो पुऱ्या लाटून आणि कट करून आपण फ्रीजमध्ये दोन ते पाच मिनटं जर ठेवलं तळण्याच्या आधी तर पुरी ला-, तळताना जास्त तेल लागत नाही. सो मी फ्रीजमध्ये ठेवून घेतल्या होत्या त्या रेडी करून आणि आता तळताना मस्तपैकी लालसर रे रंग येईपर्यंत मी तळून घेणार आहे, कारण माझ्या मुलाला लालसर रंग असलेलीच पुरी आवडते. सगळ्या पुऱ्या तयार करून घेते आणि लगेच दाखवते. बघा कसली टम्म फुगली आहे पुरी आणि ही गोड पुरी आणि येलो बटाट्याची भाजी खूप अप्रतिम लागते. तुमच्याकडे आषाढ तळतात का मला नक्की सांगा. Thank you so much for watching.